वरुड शहरात सध्या सुरू आहे कळले ना तुलाची धूम. या चित्रपटाचे निर्माते तथा मुख्य विलनच्या भूमिकेत असलेले किशोर गुलानी यांची भूमिका सर्वांना भावली.
या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेतीसंबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता: दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड.
सर्व प्रेक्षकांना भावणारी कौटुंबिक कथानक. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लग्न आणि लग्नानंतरचं वैवाहिक जीवन तथा वैवाहिक जीवनानंतर येणाऱ्या संसारिक अडचणी तथा घरातील वादविवाद याविषयीचं कथानक कळले ना तुला या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. खूपच अत्यंत चांगली भावनिक कथा, प्रत्येकाला समजेल, कळेल अशी कथा कळले ना तुलातून मांडण्यात आलेली आहे. पत्नीच्या हट्टापायी घरापासून विभक्त राहण्याचा सल्ला देणाऱ्या पत्नीविरुद्ध कोर्टात लढणाऱ्या एका भावस्पर्शी तरुणाची ही कथा आहे. विशेष म्हणजे या चित्रपटातील गाणं इंडियन डान्स अकॅडमीचे नृत्य दिग्दर्शक राहुल पारसे यांनी बसवलेले असून या चित्रपटाचे निर्माते किशोर गुलाने तथा दिग्दर्शक निखिल वैद्य, हरीश आजनकर यांनी याचं दिग्दर्शन. या चित्रपटाचे कथा, संवाद तथा मुख्य वकिलाच्या भूमिकेत नितेश देहारे यांची भूमिका सर्वांना आवडून जाते. पटकथा निखिल वैद्य, पार्श्वसंगीत सतीश सावरकर तथा याच्या निर्मितीमध्ये शिवराज सुगावे, मंगेश खैरकर, खुशाल ठाकरे, जुबेर खान यांनी अथक परिश्रम घेतलेले आहे. स्थानिक चिमणी उडान फिल्म प्रोडक्शन तथा किशोर गुलाने प्रस्तुत या चित्रपटाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून सर्वांनी अवश्य चित्रपट पाहावा असं या चित्रपटाच्या आयोजकाच्या वतीने साद घालण्यात आलेली आहे. दुपारी 12 वाजतापासून 4 शो या चित्रपटाचे होत असून वरुड शहरातील नागरिक उत्तम प्रतिसाद या चित्रपटाला देत आहे. जास्तीत जास्त संख्येने हा चित्रपट बघावा असं आवाहन निर्मिती प्रमुख मंगेश खैरकर यांनी वरुडवासियांना केलेले आहे. तर सर्वांनी चित्रपट कळण्यासाठी कळले ना तुला हा चित्रपट पाहावा. कॅमेरामन राहुल जाधवसह Swapnil Ajankar, HD Maharashtra news, Warud.